महिन्याचं अनन्यसाधारण महत्त्व असतं. त्यातल्या त्यात श्रावण महिना आणि मार्गशीर्ष महिना हा खूप महत्त्वाचा मानला गेला आहे. धार्मिकदृष्ट्यासुद्धा श्रावण महिन्यामध्ये व्रतवैकल्य केले जातात. त्याच पद्धतीने मार्गशीर्ष महिन्यामध्ये सुद्धा व्रतवैकल्य केले जातात, लक्ष्मीपूजन केलं जातं, दत्त जयंती साजरी केली जाते, त्याच्याबरोबर चंपाषष्ठी असते, गीता जयंती असते, अशा विविध सण मार्गशीर्ष महिन्यामध्ये असतात. खरं तर मार्गशीर्ष महिना हा भगवान विष्णूंना खूप जास्त प्रिय आहे. म्हणून महिन्यात शक्यतो माता लक्ष्मीचे तर आपण गुरुवारी व्रत चालू आहे तर बऱ्याच महिलांचे चालू असेल, पण त्याच्याबरोबर या मार्गशीर्ष महिन्यामध्ये भगवान विष्णूंची सेवा करणं सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आणि पवित्र मानलं जातं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण या मार्गशीर्ष महिन्यामध्ये व्यंकटेश स्तोत्रमचं 3 दिवसाचं अनुष्ठान कसं करावं, 3 दिवस म्हणा, 21 दिवस म्हणा, 41 दिवस कसं करावं त्या संदर्भातली माहिती घेणार आहोत. व्हिडिओ सगळा बघा. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे आणि आपण आपल्या नित्यसेवेमध्ये प्रत्येकाने व्यंकटेश स्तोत्रमचं आपण म्हणत असतो की रोज मी पठण करत असते व्यंकटेश स्तोत्रम. व्यंकटेश स्तोत्रम विष्णू सहस्त्रनाम हे खूप प्रभावी मंत्र आहे. ज्यांना शक्य होतं तर त्यांनी करावं रोज विष्णू सहस्त्रनाम, ज्यांना नाही शक्य होत आणि प्रत्येकाची इच्छा असते की एक दिवसाचं किंवा 3 दिवसाचं तरी व्यंकटेश स्तोत्रमचं अनुष्ठान करावं, पण आपल्याला आपल्या अडचणी माहिती असतात. आता तुम्ही म्हणाल की एका दिवसात अनुभव येईल का, 3 दिवसात अनुभव येईल का? देव आपली परीक्षा बघतो. आपण देवाची परीक्षा बघणारे कोण आहोत की मला एका दिवसात ताई मग मी केलं तर मग एका दिवसातच होईल का, किंवा मग मी हे 3 दिवसाचं केलं तर मग माझ्या मनोकामना पूर्ण होतील का? तर बघा, तुम्हाला मी सांगते ना की स्वामी चरित्र सारामृत जेव्हा आपण 108 पारायण करत असतो ना, तर तेव्हा काय होतं की एका पारायणामध्ये काही लोकांना अनुभव येतो आणि काहींचं असतं की 108 पारायण होतात आणि नंतर मग त्यांना त्यांची योग्यतेप्रमाणे महाराज फळ देत असतात. तर हे तसंच आहे. जर मला माझ्या समस्या माहिती आहेत की माझ्यावर एवढं कर्ज आहे, मला माहिती आहे व्यंकटेश स्तोत्रम इतकं प्रभावी आहे, जर मला आर्थिक अडचण असेल तर तुमचे अडलेले पैसे कोणाकडे असेल किंवा अगदी संसारिक कुठल्या पण अडचणी असो, पण शक्यतो आर्थिक अडचणी, कर्जबाजारीपणा झाला आहे, पैशाची आवक मंदवलेली आहे, तर ही रात्रीची 12ची सेवा, व्यंकटेश स्तोत्रमची सेवा आपल्याला करायची आहे, जी प्रचंड प्रभावी आहे. याचे अनुभव अनंत आहेत आणि खूप महिलांना याचा अनुभव आलेला आहे. मला जर 50 लाखाचं कर्ज आहे आणि एका दिवसात व्यंकटेश स्तोत्रमच्या पठणाने ते जाणार आहे का? नाही ना. थोडक्यात सांगायचं आहे की आपल्याला आपल्या अडचणी माहिती असतात. महाराजांच्या कृपेने प्रत्येकाला आहे ना, जेव्हा परमेश्वर आपली परीक्षा घेतात तर आपल्याला भरपूर देतात, तर तेव्हा त्यांना काही मागं असं वाटत नाही. मग असं वाटतं की आता मार्गशीर्ष महिना आलेला आहे तर या निमित्ताने कमीत कमी आपण व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करूया. मग तुम्ही 1 दिवसाचं करा किंवा 3 दिवसाचं करा किंवा 11 दिवसाचं करा, 21 दिवसाचं, 41 दिवसाचं करा, तुम्हाला अनुभव येणार आहे. पण मी काय सांगितलं, तुमच्या अडचणी जेवढ्या असेल, आता एवढ्या अडचणी असेल तर मग एवढी सेवा करावीच लागते आपल्याला. म्हणून आपल्याला. म्हणून ज्यांना व्यंकटेश स्तोत्रमचं अनुष्ठान करायचं असेल या मार्गशीर्ष महिन्याच्या कालावधीमध्ये तर ते करू शकतात. जसं 1 दिवस, 3 दिवस, 21 दिवस आणि 41 दिवस. सगळ्यात प्रभावी काय असेल तर ती 41 दिवसाची आहे, कारण तेवढी सेवा होणार आहे. आणि ज्यांना नाही शक्य होत तर त्यांनी 21 दिवस करा आणि 1 दिवस, 3 दिवस तुम्ही 3 दिवसीय व्यंकटेश स्तोत्रमचं अनुष्ठान करावं. तुमची श्रद्धा, तुमची भक्ती, तुमची सेवा आणि तुमचे कर्म यानुसार तुम्हाला अनुभव येणारच आहे. आता नियम अटी काय आहेत किंवा ज्यांना फक्त काही ताई आम्ही रात्री 12 वाजता सेवा, आता व्यंकटेश स्तोत्रमची रात्री 12ची सेवा आहे, पण काही कारणाने आम्हाला रात्री 12 वाजता करणं शक्य नाही होणार, मग त्यांनी काय करावं तर त्यांनी दिवसभरात कधी पण पठण करावं. संध्याकाळी केलं तर अतिशय उत्तम, पण ती प्रॉपर रात्री 12चीच सेवा असते. ज्यांचं लहान बाळ आहे, ज्यांना मेडिकल इमर्जन्सी आहे तर त्यांनी दिवसभरात केलं तरी हरकत नाही. आता सेवा कशी करायची आहे, बऱ्याच महिलांच्या या सेवा सुरू असतात. ज्यांना करायची असेल तर ते आत्तासुद्धा करू शकतात. सुरुवात कधी करावी तर कुठल्याही वारी तुम्ही सुरुवात करू शकता. तुम्ही बुधवारी करू शकता, तुम्ही गुरुवारी करू शकता, तुमची इच्छा. आता बघा, सुरुवात करण्याच्या आधी पहिल्या दिवशी संकल्प करावा, नारळ खडी साखर महाराजांना अर्पण करावी. ज्यांच्याकडे मंदिर नाही आहे तर त्यांनी घरातच महाराजांकडे प्रार्थना करावी, संकल्प करावा, भगवान विष्णूंना समर्पित संकल्प करावा. त्यांना ज्या काही अडचणी आहेत त्या सांगाव्या. आणि तुमच्या घरात बालाजी भगवानचा फोटो असेल, विष्णूंची मूर्ती असेल, फोटो असेल किंवा बाळकृष्णांची मूर्ती असेल, फोटो असेल, त्यांच्यासमोर आता मांडणी करायची गरज आहे का तर तुमची इच्छा, कारण एवढी सुंदर सेवा तुमच्याकडून घडणार आहे. तुम्ही मांडणी करू शकता. एक चौरंग घ्या, त्याच्यावर पिवळं किंवा लाल वस्त्र तुम्हाला अंथरायचं आहे, त्याच्यावर फोटो ठेवावा. पूर्व आणि पश्चिम या म्हणजे या दोन्ही दिशेने तुम्ही बसण्याचा प्रयत्न करा. हे करून झाल्यावर फोटोला हार फूल अर्पण करावं. तुळशीपत्र असेल तर ते सुद्धा अर्पण करावं. ताई आमच्याकडे काहीच नाही आहे, जे मूर्ती फोटो असेल तर ते तुम्ही ठेवू शकता. त्यांना तुळशीपत्र अर्पण करावं. छानपैकी दिवा लावावा, शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावावा तर अतिशय उत्तम, नाही तर मग कुठलाही साधा तेलाचा दिवा लावावा देवासमोर आणि छानपैकी तुम्ही बसावं. आता ताई 12च्या सेवेला आधी आंघोळ करावी लागते का? जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही करू शकता, कारण मग आम्ही 10ला झोपतो आणि मग 11:30ला उठतो आणि मग वाचतो, असं करू नका. जर तुम्हाला झोपायचंच असेल तर मग उठून छानपैकी आंघोळ करा आणि मग तुम्हाला वाचायला बसायचं आहे. आता हे 3 दिवस, 21 दिवस, 41 दिवस, 51 दिवस तुम्हाला ज्या पद्धतीने करायचं आहे तर त्या पद्धतीने आहे, पण नियम सेमच असणार आहेत की तुम्हाला मांडणी आम्ही 1 दिवस करणार आहे तर ही मांडणी 21 दिवस ठेवायची का? ताई आम्ही 41 दिवस करणार आहे तर ही मांडणी 41 दिवस ठेवायची का? मांडणी करायची गरज आहे का? जसं मी तुम्हाला सांगितलं की एवढी छान सेवा करणार आहात तर मग मांडणी नक्कीच करावी. आता हे करून झाल्यावर आता समजा मला 3 दिवसाचं करायचं आहे तर मग मी काय करणार आहे तर पहिल्या दिवशी बसणार, दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी व्यंकटेश स्तोत्रम हे मराठीमध्ये आहे, मराठी प्राकृतमध्ये आहे आणि एक संस्कृतमध्ये आहे. मराठी प्राकृतमध्ये म्हणायला गेलं तर ते खूप मोठं आहे, 108 ओव्यांचं आहे. संस्कृतमध्ये म्हणायला गेलं तर ते हे आपलं टोटल 15 ओव्यांचं आहे. काय वाचणं सोपं होईल तसं वाचावं. ओम नमोजी हिरंबा सकलादेतू प्रारंभा मराठी प्राकृतमध्ये आहे आणि छान आहे. तर थोडंसं मोठं आहे पण सुंदर आहे. तर ते वर्णन केलेलं आहे भगवान विष्णूंचं. संस्कृतमधलं पण तेवढंच प्रभावी आहे. तुम्हाला जसं जमेल तसं करावं. तर एवढंच आहे की संस्कृतमध्ये 15 ओव्यांचं छोटं आहे, बाकी मग तुमची इच्छा. आता पहिल्या दिवशी आपल्याला फलश्रुती ही शेवटच्या दिवशीच घ्यायची असते. तर जेव्हा तुम्ही संस्कृतमध्ये पठण करणार असाल तर सुरुवातीचे 8 ओळीपर्यंत तुम्हाला रोज 20 वेळा पठण करायचं असतं. 21व्या वेळी 41 दिवस करणार असाल, 3 दिवस करणार असाल, 1 दिवस करणार असाल, 1 दिवस खूपच कंजूसपणा होऊन जातो आणि 3 दिवस करणार असाल, 11 दिवसाचं करणार असाल तर तुम्हाला काय करायचं आहे, रोज हे एवढंच पठण करायचं. 21व्या दिवशी रोज 21 वेळा व्यंकटेश स्तोत्रम तुम्हाला या पद्धतीने करायचं आहे. आणि जर कोणी 3 दिवसाचं करणार असाल तर त्यांनी 3 दिवस रोज 8 ओळीपर्यंत 20 वेळा तुम्हाला व्यंकटेश स्तोत्रम पठण करायचं आहे. आणि शेवटच्या 20 म्हणजेच मी जेव्हा 21व्या वेळी पठण करेल, आता आज माझा पहिला दिवस आहे तर मग मी सुरुवातीला 20 वेळा 1 ते 8 ओळीपर्यंत पठण करेल आणि 21व्या दिवशी मी सगळं पठण करेल फलश्रुतीसहित. तसंच दुसऱ्या दिवशी पण असणार आहे. तर 1 ते 20 वेळा मी 1 ते 8 ओळीपर्यंत पठण करेल आणि नंतर 21व्या वेळी मी सगळं पठण करेल. तर या पद्धतीने आपल्याला पठण करायचं आहे. रात्री 12लाच करावं. उद्यापन कसं असतं तर उद्यापन तुमचं यथाशक्ती तुम्ही उद्यापन करू शकता. पिवळी खिचडी भगवान विष्णूंना प्रिय आहे. आता 11:45ची सेवा आहे. आता 3 दिवस कंटिन्यू झाले, मग चौथ्या दिवशी सकाळी 3 दिवसाची सेवा करून चौथ्या दिवशी सकाळी मग मी त्याचं उद्यापन करणार. उद्यापन म्हणजे काही साधं पिवळी खिचडी तुम्ही गोडाधोडाचा नैवेद्य तुम्ही कुठला पण अर्पण करू शकता. तुम्ही शिरा दाखवू शकता, छानपैकी नैवेद्य दाखवावा चौथ्या दिवशी. या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. तुम्ही ब्राह्मणांना दक्षिणा देऊ शकता, मुलांना जेवू घालू शकता. काही नाही केलं तरी चालेल. तर देवाला नैवेद्य दिला तर तो आपण खाऊ शकतो. काहीतरी अन्नदान करा, गरजूंना दान करू शकता, अतिउत्तम. जसं तुम्हाला जमेल त्या पद्धतीने. असं काही खूप मोठं सागर संगीत नाही आहे. तर देव फक्त भक्तीचा भुकेला आहे आणि जर तुम्ही अन्नदान केलं तर नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. आता हे झालं तर सगळं. आता नियम, कांदा लसूण तुमची इच्छा असेल तर खायची तर तुम्ही खा, नाही तर मग नका खाऊ. पण 3 दिवसाचं करणार असाल तर तामसे पदार्थ थोडेसे वर्ज्य करायचे असतात. एवढं तुम्हाला पाळायचं आहे. पराण्य वर्ज्य करावं, दुसऱ्यांच्या घरचं खायचं नाही. लग्नकार्य असल्यामुळे मग काय करावं, आपण आपल्या आईच्या घरचं खाऊ शकतो, तुम्ही तुमच्या सासूबाईच्या घरातलं खाऊ शकता, दिराच्या घरातलं खाऊ शकता, तुम्ही स्वतःच्या घरातलं खाऊ शकता, पण पराण्य वर्ज्य कारण या अन्नातून बरेच दोष आपल्याला लागतात. तर याच्यामुळे तर तुम्हाला समजलं असेल. तर याच पद्धतीने आपल्याला व्यंकटेश स्तोत्रमची सेवा करायची आहे. खूप सुंदर, खूप प्रभावी अशी सेवा आहे. तर या मार्गशीर्ष महिन्याच्या अवचित साधून सत्यनारायण जर तुम्ही करणार असाल तर त्याच्याबरोबर व्यंकटेश स्तोत्रमचं तुम्ही पठण करा, अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. भगवान विष्णूंची सेवा जेव्हा व्यंकटेश स्तोत्रमची सेवा होते आपल्या घरात तेव्हा साक्षात व्यंकटेश स्तोत्रम ऐकण्यासाठी भगवान विष्णू तिथे उपस्थित असतात असं म्हटलं गेलं आहे. बऱ्याच महिलांना आवाज, आता आवाज म्हणजेच खूप घाबरण्यासारखा नाही आहे. भास होतो म्हणजे घाबरण्यासारखं नाही. पण जेव्हा तुम्ही त्या व्यंकटेश स्तोत्रमचं तुम्ही पठण करत असता तर त्यांच्या नावात तुम्ही तल्लीन होता, तुम्हाला खूप आनंद होतो. कधी दिव्यात फूल तयार होणं किंवा महाराजांचं फूल खाली पडणं असा संकेत देव देत असतात. म्हणून तर खूप काही असं घाबरण्यासारखं नाही आहे. पण हो, जेव्हा तुम्ही पठण करत असताना रात्री 12 वाजता व्यंकटेश स्तोत्रम ज्या घरात पठण होतं ना तर त्या घरात भगवान विष्णू तुमची ती सेवा ऐकत असतात आणि साक्षात तिथे उपस्थित असतात सूक्ष्म रूपात आणि तुमच्या अडलेल्या अडचणी कमी होण्यास मदत होते. आणि जो श्रद्धेने करतो ना तर त्याला याचा अनुभव आलेला आहे. तर चला आजच्यासाठी इतकंच. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.